दादाची परिस्थिती बघा ना, परिस्थिती बघा या माणसाची, रक्त व्हायला लागलं नाकातून यांच्या. तुम्ही कुठं काय काय तुमच्या त्या एक बाकीचं इलेक्शन होऊन जाईल ना, पण जर आम्हीच नसलो तुमचं इलेक्शन काय होणार आहे? सगळ्या सगळ्या इलेक्शन आम्ही सगळ्या गावातून सगळे लोक आमदारकीचं खासदारकीचं काय आमची जमीन विकू, पण आम्ही खा आमदारकीचे आणि खासदारकीचे फॉर्म भरू म्हणजे भरू, पण कोणाला बी येऊन देणार नाही. फक्त आमचा दादाच राहणार आहे. शिवाजी महाराजाचं नंतर ते नेतृत्व भेटलेलं आहे, त्या नेतृत्वाला आम्ही कधी बी मागे पडणार नाहीत, आम्ही समोरच आणणार आहेत आमच्या नेतृत्वाला. आणि यायला धक्का नाही पोहोचला पाहिजे. आज त्यांच्यासोबत त्यांची बायको सुद्धा उपोषण, त्यांनी सुद्धा आज काहीच अन्न पाणी घेतलेलं नाही, त्यांचे लेकरं पण, पण त्यांचे महाराष्ट्राचे पूर्णच लेकरं आहेत, त्याच्यामुळं ते दादा असे पडलेले आहेत. ते केवळ ते कोणाचंच ऐकणार आज आणि ऐकणार पण नाहीत नाही. त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती राहील की त्यांनी इथं यावं आणि आमच्या दादांना सलाईन घ्यायचा आग्रह करा. आरक्षण दोन दिवसानंतर द्या, पण आमच्या दादांना येऊन तुम्ही वाचवा, तुम्ही दादांना वाचवा आमच्या, फक्त येऊन सलाईन लावून द्या म्हणा. मग तुम्ही आरक्षण चार दिवसांनी द्या आम्हाला, पण आमच्या दादाला आज सलाईन लावा, तुम्ही आग्रह करा. शिंदे साहेबाला माझी विनंती आहे आणि अजून दादाला पण माझी विनंती आहे, फडणवीसला पण माझी विनंती, तुम्ही अजून आले नाही, तुम्ही आमच्या लाठ्याचार्ज तुम्ही आम्हाला केले, आम्हाला किती बी मारा तुम्ही, तुम्ही आम्हाला किती बी मारा, पण आमचा दादा आज वाचवा, तुम्ही आमचा दादा आज वाचलेच पाहिजे. आज काय बघा ना ही परिस्थिती बघा ना, आम्ही रात्रंदिवस इथंच आहे दादा, आम्ही झोपत नाही, चोवीस तास आम्ही इथं आहे. केवळ कशामुळं? हा मराठ्याचा ढाणे वाघ जगला पाहिजे, हा ढाणे वाघ लाखोचा पोशिंदा नाही गेला पाहिजे, कारण या लाखो गेले तरी चालते, पण लाखोचा पोशिंदा गेला नाही पाहिजे दादा. केवळ असं नेतृत्व खरंच भेटणार नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्याचं भलं होणार आहे, आज खासदार मंत्र्याचं आमदाराचं सगळ्यांचं भलं होणार आहे. कशामुळं? ह्या वाघामुळं होणार आहे. हे बाकीचे किती का तुम्ही जवळ कराल, होणार नाही. ह्या वाघामुळं सगळे लोक नीट होणार आहेत, ऑल महाराष्ट्रातले लोक नीट होणार आहेत. जय महाराष्ट्र.
वाघ वाघ आला, वाघ आला आणि सिंह जर गेला, सरकार सांगते ते सुद्धा वाचणार नाही, सांगते. त्यांना सांगा सरकारला इथं बोलवा आणि सांगा आमच्या दादांना सलाईन घ्यायची लावा. दादांना जर का त्यांच्या याला एवढा जरी धक्का झाला, काही जरी लागला ना, तर सरकारला सोडणार नाही. आणि इलेक्शन इलेक्शन बोलले ना, कुत्र्यागत गंमत करू सगळ्यांची, सांगते. हे जे हे पुणे ना, हे काहीच नाही, नका एवढे घरात घुसून मारणार त्यांना. त्यांना इथं बोलवा आणि दादांना सलाईन घ्यायला. आरक्षण आरक्षण करताना आमच्या बापाचं आरक्षण आम्ही घेणार, आम्ही घेणार. त्यांना कोणी कोणाची हे नाही, पण दादांना जर काही झालं ना तर त्यांना सोडणार नाही, एवढं सांगा त्यांना. हा, हे जे मीडिया वगैरे आहे ना, यांना सगळ्यांना सांगा का तिथपर्यंत हा आमचा आमचा संदेश तिथपर्यंत पोहोचा. इथं या आणि आमच्या दादांना सलाईन घ्यायला आग्रह करा. ते आमचं ऐकणार नाही, ते त्यांच्या कुटुंबाला इथं येऊ देत नाही. आम्ही सुद्धा तिथं जाऊन त्यांना परेशान करू शकत नाही. व्हायरल इन्फेक्शन.
होऊ शकतं, काही होऊ शकतं. त्यांना त्यांना कळतंय का?
तुम्ही जाऊ आमच्याकडेच विनंती आहे
सोन्यासारखा माणूस इथं जातोय, त्यांना कळतंय का? अरे माणसं आहे का हे? हा माणसं हे कळतं त्यांना?
आमच्या दादांना वाचवा. तुम्ही आरक्षण आम्हाला दोन दिवसानंतर द्या, पण आमच्या दादांना सलाईन घ्यायची विनंती करा आणि तुम्ही इथं या प्लीज. तुम्हाला विनंती आहे, आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही आहे, फक्त आमच्या दादांना सलाईन घ्यायचं तुम्ही आग्रह करा.
एकच सांगायचं, सगळे उपोषण जे पूर्ण जे यांनी केलेले शिंदे सरकारने सोडले, परंतु आमचा एवढा अध्यादेश होऊन यावा, सगळ्या त्यांच्या इच्छा त्यांनी पूर्ण केलेल्या आहे.
आणि जिथं असतान जिथं तुमच्या चालू आहे मिटिंगा वगैरे चालू आहे तुमच्या, या सगळ्या रद्द करा. आणि आज तुम्ही अंतरवाली सराटीला या, या म्हणजे या, माझी तुम्हाला विनंती आहे.
पण आमची शेवटची इच्छा एवढीच आहे की आमच्या दादाचे आज प्राण जायची वेळ आली तरी तुम्ही झुकून पाहिना.
त्यामुळे आमचा ढाण्या वाघ वाचला पाहिजे.
आज सहा दिवस झाले तुम्ही अन्न नाही खाल्लं, पाणी नाही पिलेले थोडं सुद्धा.
आम्हाला आरक्षण चार दिवसानंतर द्या तुम्ही, पण आज आमच्या दादाला येऊन तुम्ही विनंती करा, तुम्ही सलाईन घ्या, कारण दादा ऐकणार नाही आमचं, आमचा दादा ऐकणार नाही, पण तुमचा तुमचं ऐकन.
पण तुम्हाला कशी दया माया येणार माणूस? तुम्ही आज पंधरा तरी तुम्ही वाढवून का दिली? आमच्या दादाचे प्राण घ्यायचे का तुम्हाला?
माझी फडणवीस आणि आजी दादाला पण आणि शिंदे दादा विनंती आहे, तुम्ही इथं या आणि आमच्या दादांना सलाईन द्या प्लीज.
एवढीच विनंती आहे आम्हाला शिंदे सरकारला की तुम्ही आज आज आले पाहिजे, नाहीतर आम्ही उद्या या जगामध्ये तुमच्या दारात येऊन राहणार, नाही तर तुमच्या याच्यात प्राण देणार याचे आम्ही.
माझी खरंच खरंच आणि ढाण्या वाघ वाचला पाहिजे, हा मराठ्याचा ढाण्या वाघ वाचला पाहिजे दादा.
एवढ्या फक्त तुम्ही एवढे ऐकून घ्या. आज आज आले पाहिजे. हे.